नमस्कार मित्रांनो, केंद्र शासन देशातील नागरिकासाठी आणि त्यांच्या आरोग्यासाठी खूप संवेदनशील आहे. नागरिकासाठी विविध आरोग्य योजना राबवून देशातील नागरिकांना मोफत विलाज देण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून केंद्र शासनाकडून रस्त्यावर झालेल्या अपघाताविषयी एक योजना राबविली जाणार आहे. रस्त्यात अपघात होऊन झालेल्या जखमी व्यक्तीवर मोफत विलाज 7 दिवसापर्यंत किंवा जास्तीत जास्त 1.5 लाखापर्यंत मोफत विलाज दिला जाणार आहे. तशी घोषणा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केली आहे. या योजनेला कॅशलेस ट्रीटमेंट असे नाव दिले आहे. अपघातानंतर 24 तासाच्या आत पोलिसांना माहिती मिळताच ही योजना सुरू होणार आहे. तसेच अपघाताची माहिती देणाऱ्या व्यक्तीस रोख 25,000 रुपयाचे बक्षीस देण्यात येणार आहे. या कॅशलेस ट्रीटमेंट योजनेमुळे पीडित व्यक्ती आणि त्यांच्या कुटुंबाला फार मोठी मदत होणार आहे. ऐनवेळी पैसे जवळ नसल्यामुळे बऱ्याच अपघाती व्यक्तीचा उपचाराअभावी मृत्यू होत होता, तो आता टळणार आहे. तसेच हिट अँड रन प्रकरणात जर कोणाचा मृत्यू झाला असेल तर सरकारकडून त्यांना 2 लाख रुपये देण्यात येणार आहेत. सरकारकडून रस्ता सुरक्षेला प्राधान्य देण्यात येत आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद करायला हवेत. 2024मध्ये रस्ते अपघातात 1,80,000 लोकांचा मृत्यू देशभरात झाला होता. त्यात हेल्मेट न घातलेल्या 30 हजारांचा समावेश आहे. या अगोदर रस्ता अपघाताची माहिती द्यायला नागरिक घाबरत होते. पोलिसांचा ससेमिरा मागे नको म्हणून अपघात पाहून पुढे जात होते. पण आता अपघाताची माहिती देणाऱ्या व्यक्तीला रोख 25,000 रुपयाचे बक्षीस देण्यात येणार आहे. पण ते अपघाताच्या स्वरूपावर अवलंबून असेल. किरकोळ अपघात वगळून गंभीर अपघाताला हे बक्षीस मिळणार आहे. अपघातात चूक नसतानाही बऱ्याच सामान्य लोकांना खर्चाचा भुर्दंड बसत होता. तो ही योजना चालू करून शासनाने खूप मोठे काम केलेले आहे. ही योजना देशभरात लागू करून एकही अपघाती व्यक्तीचा जीव जाऊ नये यासाठी शासन प्रयत्नशील आहे. नितीन गडकरी यांनी रस्ते मंत्री झाल्यापासून देशभरातील रस्ते उत्कृष्ट कसे होतील याकडे लक्ष दिले असून त्याबरोबरच कमीत कमी अपघात कसे होतील यासाठीही त्यांनी नवनवीन मार्ग शोधलेले आहेत. तर आता तुम्हीही अपघात झाल्याचे पाहिल्यास पुढे जाऊ नका, ताबडतोब माहिती कळवा आणि कोणाचा तरी जीव वाचवा. धन्यवाद.